मध्ये त्याचीही चौकशी झाली पाहिजे आणि माझीही चौकशी झाली पाहिजे. मला जे करायचे त्याच्या संदर्भात पुढं पुढं होतंय का हे फक्त आता तालुक्यातल्या जनतेनं पाहावं.
नक्कीच अशा काही गोष्टी त्यांच्या काय असेल असं काही वाटतं का तुम्हाला?
असल्या तर जरूर त्यांनी जनतेमध्ये दाखवाव्या. माझी पाठ मला दिसत नाही, परंतु माझा एखादा चुकीचा मुद्दा जर असेल तर मी आयुष्यात स्वीकारेल की माझी एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी वाढलेली नाही. माझ्या वडिलांनी मला जी दिली तीच मी आज तागायत तिच्यावरतीच काबाड कष्ट करून माझं कुटुंब उदरनिर्वाह करतो. परंतु मी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस मी नाव घेऊन सांगायला हवं होतं, ती माझ्याकडून नजर चुकीनं बावळट मिडिया म्हणताना त्यालाच मी म्हणतो ज्यांनी आज हे केलं, परंतु मला त्याच्याकडून ते घडावं याच्यासाठी मी हा प्रयत्न केला. त्यांनी माझा उल्लेख बोलघेवडे, हप्तेखोर अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी त्याच्या बाईटमध्ये केला. दिनांक अठरा तारखेला दुपारी दोन वाजता M H M H Times का एम एच मराठी ह्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश आवारी यांनी टाकलेली बातमी या ठिकाणी पाहिली. त्यामध्ये बातमी करताना त्यांनी माझा उल्लेख बोलघेवडे, हप्तेखोर अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी त्याच्या बाईटमध्ये केला. मी ह्या तालुक्यातल्या प्रश्नांच्या संदर्भात बोलत होतो. त्याविषयी भाष्य करत असताना त्यांनी अशा पद्धतीचं माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा काल मी अकोले पोलीस स्टेशनमध्ये चार वाजता एफ आय आर दाखल केला. एफ आय आर दाखल करत असताना माझ्या मनामध्ये एक खंत होती की या तालुक्यामध्ये मी समाजसेवेचं व्रत घेऊन एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली ह्या तालुक्यात आलो. तत्पूर्वी माझा पंधरा एक वर्षाचा कालखंड हा मुंबईमध्ये गेला. मुंबईमध्ये मी काम केलं, संघ परिवाराचा असेल, भारतीय जनता पार्टीचा असेल, ही सगळी कामं मी करत आलो. आणि पंच्याऐंशी नंतर ह्या तालुक्यामध्ये काम, सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना अनेक पक्ष, अनेक पक्षांचे आमचे संघर्ष या ठिकाणी झाले, परंतु मतभेद कधी झाले नाही, मनभेद कधी झाले नाही. मतभेद जरूर झाले, मतभेद अनेक मुद्द्यांवरती झाले, अनेक गोष्टींवरती झाले आणि अनेक मुद्द्यांवरती झाले, परंतु मनभेद ह्या तालुक्यात नव्हते. परंतु गेले आठ दहा वर्षामध्ये, चार पाच सहा वर्षापूर्वी काही नवीन मित्र ह्या तालुक्यामध्ये पत्रकाराच्या नावाखाली कुठंतरी यूट्यूब चॅनल काढायचा, ह्या तालुक्यातल्या लोकांना धमकवायचं आणि वेगळ्या पद्धतीचा तालुका हा नेण्याचं काम ह्या टू यूट्यूब चॅनलवरून, एम एच टाइम्सवरून झालं. आणि मी तर माझं भाग्य समजेल की त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या तालुक्यामध्ये जे वर्तन केलंय, माझेही पंच्याऐंशी पासून पुढचा कालखंड ह्या तालुक्यानं पाहिला, मी कसा आहे, कसा राहतो, किती साधा आहे आणि किती स्वच्छ राहतो. कारण जीवनमूल्य जपत असताना मी माझ्या आयुष्यामध्ये हा तालुका प्रथम, हे राष्ट्र प्रथम आणि गाव प्रथम. माझ्या गावानं सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त केला. त्यांनी तर गावामध्ये ज्या मुलाखती झाल्या त्यामध्ये म्हणजे मला गैरवरून आलं त्यावेळेस, त्या ठिकाणी मी हजर नव्हतो, त्या जी ग्रामसभा झाली हजर नव्हतो, माझ्या प्रोग्राममध्ये मी व्यस्त होतो. परंतु ज्या वेळेस मी ती पाहिली, माझं गाव सातत्यानं सांगत होतं की माझी एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी वाढलेली नाही, माझ्या वडिलांनी मला जी दिली तीच मी आज तागायत तिच्यावरतीच काबाड कष्ट करून माझं कुटुंब उदरनिर्वाह करतं. परंतु एका बाजूला ज्यांनी आरोप केला हप्तेखोरीचा, त्याचं जर बघितलं तर ह्या पाच सात वर्षाच्या कालखंडामध्ये अकोल्यामध्ये गाळे घेतले गेले, त्यानंतर त्यांनी अनेक ठिकाणी जमिनींचे व्यवहार केले गेले, अनेक गोष्टींमध्ये तडजोडी करून स्वतःसाठी गाड्या घेतल्या गेल्या, इलेक्ट्रिक टू व्हीलर घेतल्या गेल्या आणि मग हा सर्व पैसा कुठून आला आणि कसा आला, याचे उत्पन्नाचे स्रोत कसे आहेत, हे नजीकच्या कालखंडामध्ये मला याच्या चौकशी करून कायदेशीररित्या चौकशी करून ह्या संदर्भातला प्रश्न तडीस न्यायचा आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगेल. मी त्यांच्यावरती एफ आय आर दाखल केलं. माझ्या काही उणीवा असतील तर या तालुक्यातली जनता सांगेल, जनतेला तो सांगण्याचा अधिकार आहे. मी जनताच्या दरबारामध्ये हा प्रश्न ऐरणीवरती आला. अनेक लोकांनी मला सांगितलंय की तुम्ही हटू नका, ह्या सगळ्या गोष्टींची तड लावा, अशा पद्धतीचं तालुक्यातून मला फोन येत आहेत. जनता माझ्याबरोबर आहे, मी जनतेच्या बरोबर आहे. जनता जसे सांगेल, माझं गाव जे सांगेल त्या पद्धतीनं मी यापुढची कारवाई करणार आहे, एवढंच सांगतो. जय श्रीराम. बस.
बाबा नक्कीच खरं तर हा एक प्रश्न ऐरणीचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्या मुखातून गेलं की हा तालुक्यातील बावळट मीडिया आणि त्यानंतर तुम्ही जाहीर माफी पण मागितली, नक्की मग त्याच्यानंतर काय नक्की असं उद्भवलं का केस देण्यापर्यंत आलं?
मी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस मी नाव घेऊन सांगायला हवं होतं, ती माझ्याकडून नजर चुकीनं बावळट मीडिया म्हणताना त्यालाच मी म्हणतो ज्यांनी आज हे केलं, परंतु मला त्याच्याकडून ते घडावं याच्यासाठी मी हा प्रयत्न केला की त्यांनी मला काहीतरी बोलावं. भांडण कधी होतं, जो समोरचा माणूस बोलल्याशिवाय होत नाही. आणि तशा पद्धतीनं त्याच्याकडून जे वक्तव्य गेलं त्याची रिॲक्शन बरोबर आली. बाकीचे सर्व पत्रकार मित्र ज्यांच्या ज्यांच्या जागी चांगल्या पद्धतीचं काम करतायत, मी अनेक पत्रकार पाहिले, अनेक पत्रकार पाहिले. कैलासवासी डी के वैद्य सर असेल, यांचीसुद्धा मला प्रकर्षानं आठवण झाल्याशिवाय राहणार नाही का यांच्या प्रश्नावरती आम्ही या तालुक्यातल्या विकासावरती राजकारण करत होतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, पत्रकार हा जनतेचा प्रश्नांचा आधारस्तंभ आहे, पत्रकार हा एक या देशाला, या तालुक्याला, ह्या गावांना दिशा देणारा पत्रकार असतो. आणि म्हणून आम्हाला अशी वाईट प्रवृत्ती त्यांच्यामध्ये घुसली, याच्या बाबतीत आम्हाला बोलायची पाळी आली, म्हणून त्यावेळेस ते बोल.
ज्यावेळेस तुमच्या गावाने तुमच्या विषयाचे मुद्दे मांडले, तुम्हाला सपोर्ट म्हणून गाव उभं राहिलं, त्यावेळेस असे वेगवेगळे मुद्दे पुढे आले. सोशल मीडियावर पण त्या गोष्टीची चर्चा आहे की सीताराम भांगरे यांनी बंगला बांधला आणि त्या बंगल्यावर सातत्याने कर्ज पण आहे. नक्की काय सांगाल? म्हणजे आरोप प्रत्यारोप होत आहे, कारण तुम्ही विरोधकांना सांगताय गाड्या घेतल्यात, गाळे झाले त्याची चौकशी झाली पाहिजे, जागा घेतली त्याची चौकशी झाली पाहिजे, तर तुमच्यावर सुद्धा आरोप होत आहे बंगला बांधला, काय सांगाल?
असं आहे, मी बंगला बांधला, माझ्या आयुष्यातले पन्नास वर्ष राजकारणामध्ये घालवले. माझ्या आईची इच्छा होती की शेवटच्या क्षणी ती त्यानंतर तीन वर्षानं कंप्लीट वारली. तिची इच्छा होती, मला तिला बोलता येत नव्हतं, पण ती म्हणायची डोक्याला ऊन लागतंय, पलाट पलाट. त्यावेळेस माझ्याकडं पैसे नव्हते, तरी मी इथल्या कोऑपरेटिव्ह बँकेचे इतर ठिकाणचे जे पर्याय आहेत याच्यातून कर्ज काढून तो चौदा लाखाचं बांधकाम केलं. पूर्णपणे आजही कर्ज आहे, त्याचे हप्तेसुद्धा व्यवस्थित फेडतो. आणि जर कोणाला वाटत असेल मी जनतेचा एक प्रतिनिधी, म्हणजे मी जरी लोकप्रतिनिधी नसेल झालो परंतु मी एका पक्षाचा, राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे. जनतेला पूर्णपणे अधिकार आहे. त्यांनी माझ्या इस्टेटीची किंवा माझ्या प्रॉपर्टीची, माझ्या बंगल्याची चौकशीच करावी का, तर सोनं हे कसाला लागल्याशिवाय सोनं समजत नाही. आणि म्हणून जनतेनं सुद्धा ह्या गोष्टीमध्ये बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष घालून दोघांनी त्याच्यामध्ये त्याचीही चौकशी झाली पाहिजे आणि माझीही चौकशी झाली पाहिजे, अशा पद्धतीची मी सुद्धा मागणी करतो.
खरं तर गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी ज्यावेळेस पाटील ज्यावेळेस गावकऱ्यांनी सपोर्ट करायचं ठरवलं, दोन दिवसांनी दोन दिवसामध्ये माफी मागा अन्यथा आम्ही रस्त्यावर आंदोलन करू.
आणि माझ्या
परंतु यानंतर गणेश आवारी यांनी तुमच्याशी काही संपर्क साधला का किंवा काही दोन दिवसामध्ये काही बातचीत झाली का?
माझ्याशी कोणीही संपर्क साधला नाही, संपर्क साधण्यासाठी कोणी येणार नाही. याचं कारण संपर्क साधण्यासाठी आणि मध्यस्थी करण्यासाठी त्याच्यात काही एव्हिडन्स असावे लागतात आणि ते एव्हिडन्स नाही आहे संपर्क साधण्यासाठी. का तर गणेश आवारीच्या बाबतीत, कारण मी आता मीडियासमोर सांगू इच्छित नाही, मला जे करायचे त्याच्या संदर्भात पुढं पुढं होतंय का हे फक्त आता तालुक्यातल्या जनतेनं पाहावं, त्यांनीही माझ्या चौकशा लावाव्यात किंवा जनतेनं लावाव्यात, कोण चांगलं कोण वाईट हे नजीकच्या कालखंडात वेळ हे उत्तर नसतं, नेहमी काळ हे उत्तर देत असतं. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो का वेळेवरती बोलायचं नसतं, काळाच्या उत्तराची वाट पाहायची असते आणि काळ याचं उत्तर बरोबर त्याचं त्याला देईल. कारण माझी सुरुवात म्हणजे मला सांगायचं नव्हतं, सुरुवातही अशीच झालेली की अनेक वादग्रस्त प्रश्नांना मी या ठिकाणी हा हात घातलेला असेल तालुक्यामध्ये, परंतु या तालुक्यानं माझ्या प्रश्नांची बाजूसुद्धा नेहमी ऐकून घेतली. जनता जनार्दन माझ्याबरोबर आहे, जनता जनार्दन मी कसा आहे हे पाहत आहेत आणि माझा स्वभाव काय हे जनतेला पन्नास वर्षात कळलेलं आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, ज्यावेळेस गावकऱ्यांनी हे आव्हान केलं, परंतु त्या आव्हानाला जुमानता याच्या अगोदरसुद्धा गणेश आवारी यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. एवढं सगळं असताना सुद्धा त्यांनी माफी मागितली नाही किंवा काहीच नाही केलं, तर नक्कीच आपल्याला हप्तेखोर काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपल्याला हिनवण्यात आलं. नक्कीच अशा काही गोष्टी त्यांच्या काय असेल असं काही वाटतं का तुम्हाला?
असल्या तर जरूर त्यांनी जनतेमध्ये दाखवाव्यात. माझी पाठ मला दिसत नाही, परंतु माझा एखादा चुकीचा मुद्दा जर असेल तर मी आयुष्यात स्वीकारेल, परंतु ते दाखवले पाहिजे ना, जनतेच्या दरबारात त्यांनी मांडले पाहिजे. जनतेच्या दरबारात त्यांनी मांडावं, जनता ठरवेल कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे.